की आत्तापर्यंत अमेरिकेचं जे राजकारण चाललं, जे राजकीय धोरण चाललं ते हास्यास्पद आहे. हास्यास्पद काय आहे? कारण त्याच्यामध्ये अमेरिकेला प्रचंड तोटा सहन करावा लागतोय. अमेरिकेचे खूप पैसे इतरांच्यासाठी, इतर राष्ट्रांच्या संरक्षणासाठी, भल्यासाठी खर्च होत आहेत. आणि त्याचं त्यांनी उदाहरण दिलं म्हणजे जपान उदाहरणार्थ. जगातील दोन सर्वात मोठे हुकुमशाह पुतीन आणि xijinping यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भेट घेणे लाजिरवाणे होते. हे मोदी काय विचार करतात हे मला माहीत नाही. भारताचे अनेक दशकांपासून चीनशी तीव्र युद्ध सुरू आहे. भारतीय सर्वोच्च नेत्याने रशियाबरोबर नव्हे तर अमेरिका, युरोप, युक्रेनबरोबर असणे आवश्यक आहे हे ते समजून घेतील अशी आशा वाटते. भारताने रशियाकडून तेल खरेदी थांबवणं आवश्यक आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे नवारोंचं की चीन जगातल्या सगळ्या राष्ट्रांना जणू काही मारायला सिद्ध झालेलं आहे, मुख्यत्वे करून मुख्य प्रतिस्पर्धी असलेला अमेरिका. नमस्कार. maharashtramanthan अंतर्गत ट्रम्प कार्डमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो की यापूर्वी आपण अमेरिका आणि चीन आणि जग यांच्या संदर्भात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा मुद्दा चर्चित होतो आणि खरं तर तोच पुढे न्यायचा आहे आपल्याला. पण मधल्या काळात अशा काही घडामोडी झाल्या की ज्यांची दखल घेणं आपणाला अत्यंत आवश्यक आहे. ती घडामोड म्हणजे कोणती? ती घडामोड म्हणजे हे जे tarrifचं संकट आणलेलं आहे जगावरती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donaldtrump यांनी, तर त्याच्यातून कसा मार्ग काढायचा यासाठी जगभरच्या राष्ट्रप्रमुखांची चर्चा सुरू आहे. आणि त्या चर्चेच्या प्रवाहामध्येच विशेष म्हणजे चीन, russia आणि भारत या तिन्ही देशांचे राष्ट्रप्रमुख शांघाय या शहरामध्ये भेटले आणि त्यांनी एकमेकांशी चर्चा केली. म्हणजे ते चीनमध्ये जाऊन भेटले, थोडक्यात मुद्दा असा. तर त्यातले एक होते आपले भारताचे पंतप्रधान मोदी, दुसरे रशियाचे राष्ट्राध्यक्ष vladimirputin आणि तिसरे चीनचे xijinping. आता हे तीन लोक एकत्र येणं, त्यामुळे अनेक लोकांच्या भुवया उंचावल्या आणि त्याची चर्चा सुरू झाली. पण याचं मूळ कारण काय आहे? याचं मूळ कारण की अमेरिकेचं आत्तापर्यंत जे धोरण होतं ते बदलून, अर्थात ट्रम्पने जे हे केलेलं आहे त्याची सुरुवात त्यांनी त्यांच्या मागच्या टर्ममध्ये म्हणजे मागच्या कारकिर्दीमध्येच केलेली होती, पण तेव्हा त्यांना इतकं नाही करता आलं. अशा प्रकारच्या एक रॅडिकल किंवा ड्रॅस्टिक काही डिसिजन्स किंवा निर्णय त्यांनी या त्यांच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे याच वर्षाच्या जानेवारीत त्यांनी सूत्र घेतली निवडून आल्यानंतर.
आणि वेगळ्या पद्धतीने राज्यकारभार करायला सुरुवात केली. तर त्याच्यातला महत्त्वाचा निर्णय आणि त्याची लगेच अंमलबजावणी ती म्हणजे रेसिप्रोकल tarrif अशा प्रकारची होती की आयात शुल्क ज्याला म्हणतो आपण ते आयात शुल्क अमेरिका इतर राष्ट्रांच्या मालाच्या संदर्भात जेवढं घेत नाही त्यापेक्षा त्याला जास्त आयात शुल्क इतर राष्ट्र द्यावं लागतं त्या राष्ट्रांना. तर हा तो मुद्दा होता आणि त्यामुळं अमेरिकेवरचं ते एक संकटच आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि मग ते एकत्र ते एका स्तरावरती आणलं पाहिजे, कुठेतरी त्याच्यामध्ये एक समतानता आणली पाहिजे असं वाटलं. आणि म्हणून त्यांनी खूप प्रमाणामध्ये अगदी दहा पंधरा पंचवीस पन्नास टक्क्यांच्या पर्यंत tarrif ज्याला म्हणतो आपण आयात शुल्क ते वाढवलं. त्याचा भारताला फटका बसला, त्याचा चीनला तर बसलाच बसला, कारण चीन हा त्यांच्या दृष्टिकोनातून पहिल्या क्रमांकाचा व्यापार युद्धातला शत्रू आहे. आणि russia रशियावरती वेगवेगळ्या कारणामुळे निर्बंध आहेतच. आणि मुख्य म्हणजे भारत रशियाकडून तेल घेतो हा त्यांच्या दृष्टिकोनातून फार खुपणारा मुद्दा आहे ट्रम्पच्या दृष्टिकोनातून, म्हणून ही चर्चा वगैरे झाली. तर आपल्याला आता त्या मुद्द्याकडे वळायचं आहे की trump इकडे कसे आले आणि त्याचा परिणाम काय झाला. तर आता हे मला सांगायला पाहिजे की trump काय एकाएकी इकडे वळाले अशा प्रकारच्या निर्णयाकडे असं नाही, किंवा त्यांच्या याच टर्ममध्ये त्यांना काहीतरी एक साक्षात्कार झाला जानेवारीच्या दोन हजार पंचवीस मधल्या असंही नाही, तर तो त्यांचा एक धोरणात्मक भाग होता, ते त्यांचं एक प्रकारचं डिटर्मिनेशन ज्याला म्हणतो आपण ते होतं. आणि त्याचं एक कारण कदाचित असं असू शकतं की ते एक व्यावसायिक आहेत, ते व्यापारी आहेत आणि व्यापारी मंडळींच्यासाठी निश्चितपणे नफा आणि तोटा या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या असतात. मुळात त्यांचा पिंड हा राजकारणाचा नाही. जसं आता उदाहरणार्थ निक्सन घेतले किंवा निक्सनला खरं तर उपदेश करणारे म्हणूयात आपण, सल्लामसलत देणारे म्हणूयात, किसिंजर घेतले तर ते मुळात राजकारणी होते, त्यांचा पिंड ज्याला म्हणतो आपण. त्यामुळं राजकारणाला केंद्रस्थानी ठेवून ते काय करायचं ते करत असायचे. तसं इथे दिसत नाही. इथे त्यांच्या दृष्टिकोनातून व्यापार आणि अमेरिकेला होणारा फायदा व्यापारातून किंवा अमेरिकेला सोसावा लागणारा तोटा ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे त्यांचं राजकारण हे व्यापार केंद्रित, व्यवसाय केंद्रित झालेलं आहे. आणि त्याच्यातनं पुढे हळूहळू पुढे जात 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 पहिल्या चार वर्षांचा त्यांना अनुभव आहे. आत्ता परत दुसऱ्यांदा आले तेव्हा ज्या गोष्टी त्यांना पूर्वी करायच्या होत्या तसं करू असं जाहीरही त्यांनी केलं होतं, परंतु मधल्या काळात पराभूत होऊन बाजूला गेल्यामुळं त्यांना त्या करता आल्या नाहीत. त्या सगळ्या आत्ता इथे राबवण्याचा प्रयत्न ते करतायत हे आपल्याला सांगतायत. म्हणजे जी सुरुवात त्यांच्या त्या दृष्टिकोनाचं प्रतिबिंब कुठे पाहायला मिळालं पहिल्यांदा, त्यांची ही भूमिका कधी स्पष्ट झाली, इथून आपण सुरुवात करूयात. तर मी तुम्हाला सांगतो, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक झाली.
आणि त्या निवडणुकीमध्ये जॉर्ज एच डब्ल्यू बुश हे रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार होते. आणि लोकांना असं वाटत होतं की स्वतः trump देखील उमेदवारी मागतील आणि त्यांना कदाचित ते मिळेल सुद्धा. आणि तशीच त्यांची पावलं चालताना दिसत होती आणि प्रत्यक्षात ते उभे नाही राहिले, तो मुद्दा वेगळा. पण असं लोकांना का वाटावं त्याचं तुम्हाला मी कारण सांगतो. त्याचं कारण महत्त्वाचं असं आहे की जेव्हा ह्या निवडणुकांचं वारं वाहू लागलं तेव्हा म्हणजे दोन सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी या दिवशी त्यांनी अमेरिकेतल्या महत्त्वाच्या वर्तमानपत्रांमध्ये एक अमेरिकन लोकांना उद्देशून अनावृत पत्र लिहिलं, खुलं पत्र, आणि एक आवाहन केलं त्या पत्रांमधून त्या पत्रामधून. काय प्रकार होता तो पत्र म्हणजे, आता लोक म्हणतात की ते पत्र म्हणजे खरं तर ती जाहिरातच होती. तर त्या जाहिरातीचा रोख असा होता की ज्याच्यातून तुम्हाला त्यांचं धोरण, त्यांची भूमिका, त्यांचं आकलन परिस्थितीचं, त्यांची उद्दिष्ट हे सगळं समजून येईल. There is nothing wrong with America's foreign defence policy that a little backbone can't cure. तर त्या पत्रामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे की आत्तापर्यंत अमेरिकेचं जे राजकारण चाललं, जे राजकीय धोरण चाललं ते हास्यास्पद आहे. हास्यास्पद काय आहे? कारण त्याच्यामध्ये अमेरिकेला प्रचंड तोटा सहन करावा लागतोय. अमेरिकेचे खूप पैसे इतरांच्यासाठी, इतर राष्ट्रांच्या संरक्षणासाठी, भल्यासाठी खर्च होत आहेत. आणि त्याचं त्यांनी उदाहरण दिलं म्हणजे जपान उदाहरणार्थ, किंवा अगदी युरोप खंड संपूर्ण ज्याला म्हणतो आपण, त्यातले बरेचसे राष्ट्र तेव्हा त्या नाटो नावाच्या करारामध्ये सामील झालेली होती की ज्या करारान्वये त्या राष्ट्रांच्या संरक्षणाची जबाबदारी पत्कर म्हणूयात अमेरिकेने घेतलेला होता बऱ्यापैकी. पण त्यांच्यासाठी आणि अनेक ठिकाणी म्हणजे उदाहरणार्थ इराणच्या आखातामध्ये नौसैनिक ठेवणं वगैरे वगैरे वगैरे, तर या सगळ्यामध्ये अमेरिकेला प्रचंड तोटा होतोय. मग त्यांचं म्हणणं असं होतं की हे अमेरिकेने का म्हणून सहन करायचं, त्यांचा खर्च ते करतील ना, म्हणजे अमेरिका फार तर तो वसूल करील अमेरिकेने करायचं म्हटलं तर, म्हणजे अमेरिकेने त्यांच्यावरती कर बसवला पाहिजे त्यांच्या संरक्षणाचा वगैरे वगैरे. कारण अमेरिका संरक्षण करते म्हटल्यानंतर त्यांना त्या त्यांच्या स्वतःच्या सैन्याचा खर्च कमी होतो. जपानला तर जवळजवळ ती बंदीच होती पुष्कळ काळपर्यंत लष्करी सामर्थ्य वाढवण्याची. तेव्हा त्यांनी त्या पत्रातून असं आवाहन केलं की नथिंग डुईंग, आपल्याला या प्रकारे करून चालणार नाही, आपण इतरांच्यावर सुद्धा त्या प्रकारे कर वगैरे बसवला पाहिजे, असं त्या पत्रातून त्यांनी ध्वनित केलं. म्हणजे त्याच्यातनं असं निष्पन्न झालं की यांना अमेरिकेचा एक आर्थिक व्यावसायिक दृष्टिकोनातून विचार करायचा आहे. म्हणजे धोरणात्मक जेव्हा आपण काही गोष्टी ठरवतो, म्हणजे जरी आपण राजकारणाचा विचार केला, जरी आपण संरक्षणाचा म्हणजे सिक्युरिटीचा विचार केला, तरी देखील कुठेतरी पायाभूत अशा प्रकारे एक आर्थिक विचार असला पाहिजे. असं साधारणपणे trump यांचं धोरण आपल्याला दिसतं. आणि तसं केल्याशिवाय आत्ता अमेरिकेला गत्यंतर नाही असं त्यांनी आवाहन केलं. तर या आवाहनावरून स्पष्ट होतं की ते काय करू इच्छितात पुढे जर त्यांच्याकडे सत्ता आली तर. ती निवडणूक त्यांनी लढवली नाही, पण मग जेव्हा त्यांनी प्रत्यक्ष ती निवडणूक लढवली, आपल्याला कल्पना आहे, आणि ते निवडून आले, त्यावेळेला त्या प्रकारचं धोरण इम्प्लिमेंट करायचं त्यांनी ठरवलं आणि काही प्रमाणात ते करत गेले. त्यातला सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे tarrifचा होताच, पण जो त्यांना पूर्णपणे नाही अंमलात आणता आला. मग अशा वेळेला अशा वेळेला काही गोष्टी त्यांनी जाहीर केल्या होत्या, म्हणजे अगदी ए आयच्या संदर्भात देखील काय करायचं वगैरे वगैरे वगैरे, पण त्यांची सत्ता गेली. मग मधल्या काळात जो बायडन यांची सत्ता आली, त्याच्यामुळे ती चार वर्ष त्यांना काही करता नाही आलं, अर्थात उघड गोष्ट आहे. आणि आता बायडन हे तर त्यांच्यापेक्षा वेगळ्या आणि त्यांच्या विरोधी असणाऱ्या पक्षामधले होते, डेमोक्रेटिक पक्षामध्ये त्यांची धोरणं वेगळी होती. त्यामुळं हे जे चाललं होतं अमेरिकेचं गाडं ज्या रोखानं ते त्यांनी थांबवलं आणि एक वेगळ्या रोखाने पळवण्याचा प्रयत्न केला. आता जेव्हा हे परत सत्तेवरती आले तेव्हा त्यांनी आपली पूर्वीची धोरणं अंमलात आणायची सुरू आणायला सुरुवात केली आणि ती अधिक जोमानं ती सुद्धा. आणि म्हणून त्यांनी जानेवारी पंचवीसमध्ये त्यांनी कारभार हातात घेतला आणि लगेचच या गोष्टी त्यांनी सुरू केल्या की ज्याच्यामध्ये त्यांनी मला वाटतं एप्रिल दोनला काहीतरी त्यांचं उदाहरण त्या जाहीर वगैरे होणार होतं, ते त्यांनी केलं आणि त्याचा फटका या सगळ्या देशांना मगाशी मी सांगितलं त्यांना बसला, उडाली. म्हणजे त्याचा अर्थ असा की अमेरिका जेव्हा इतर देशांच्याकडनं आयात करते काही गोष्टी वगैरे आणि इतर देश अमेरिकेकडनं जेव्हा अशाच प्रकारच्या काही गोष्टी आयात करतात तर ते आयात शुल्क लावलं जातं आणि त्या शुल्कात तफावत आहे. ती तफावत अशी आहे की अमेरिकेला जास्त पैसे द्यावे लागतात आयात शुल्क म्हणून आणि इतर देशांना कमी पैसे अमेरिकेला द्यावे लागतात. तर तसा असता कामा नये, तो तोट्यातला हातबट्ट्याचा व्यवहार आहे. हा त्याच्या पाठीमागचा ट्रम्पचा विचार होता आणि त्याचा भारताला मोठा फटका बसला. चीनचं तर त्यांचं तर ते एक प्रकारचं युद्धच, व्यापार युद्धच म्हणूयात आपण, ते सुरू आहे, त्याच्याबद्दलचा विचार आपण करणार आहोत नंतर. तीच गोष्ट रशियाच्या बाबतीतही काही प्रमाणामध्ये आहे. तर या तीन देशांचे राष्ट्रप्रमुख या ठिकाणी म्हणजे शांघायला आले, त्यांनी एक सहकार्यासाठी परिषद म्हणा किंवा मिटिंग म्हणा जे काय असते ती घेतली आणि एकमेकांना आता आपण सहकार्य करू. अमेरिका जर अशा पद्धतीने आडवी येत असेल तर आता आपण एकमेकांना सांभाळून घेऊ अशा प्रकारचा तो मुद्दा त्यांचा होता. आणि निदान भारत आता पहा एका बाजूनी, मग खरं तर russia आणि चीन यांच्यामधलं वितुष्ट टोकाला गेल्याचा फायदा घेऊनच हेनरी किसिंजरनी चीनला रशियापासून अलग केलं, मुख्य प्रवाहात घेतलं, आर्थिक प्रवाहामध्ये बाजारपेठेमध्ये घेतलं आणि त्यामुळे चीनची भरभराट झाली. इतकी झाली की चीन अमेरिकेला आव्हान द्यायला लागला, हे माहिती आहे आपल्याला. आणि russia आणि अमेरिका तर त्यांची चांगली मैत्री होती खरं तर, म्हणजे वैयक्तिक पातळीवरती सुद्धा आणि राष्ट्राच्या पातळीवरती सुद्धा. आणि तरी सुद्धा शिवाय म्हणजे एकीकडे चीनचं रशियाशी भांडण आणि एकीकडे भारताचं आणि चीनचं भांडण तर प्रसिद्धच आहे ना. बासष्ट सालच्या त्या हल्ल्यापासून तर थेट आत्ता गलवानचं खो खोरं वगैरे ते सगळं माहिती आहे आपल्याला. मग अशा परिस्थितीमध्ये या तीन राष्ट्रांनी एकत्र येणं याचं अनेकांना आश्चर्य वाटलं. आणि सगळ्यात आश्चर्य जर कोणाला वाटलं असेल की असं काही होणार नाही हे ज्यांनी गृहीत धरलं, अर्थातच peternavaro. आता कोण हे peternavaro? peternavaro हे donaldtrump यांचे आर्थिक व्यवसाय विषयकचे, व्यापार विषयकचे सल्लागार आहेत. आणि पुतीनचं जे धोरण आहे ते धोरण ठरवण्यामध्ये त्या नवारोच्या सल्ल्याचा फार मोठा हातभार लागलेला आहे. त्याची ब्लू प्रिंट म्हटलं तरी चालेल. आणि त्यातली तुम्हाला एक गंमत सांगतो की हे चीनच्या प्रचंड विरोधामधले, म्हणजे आता चीनबद्दल भारतातल्या सुद्धा लोकांना प्रेम असण्याचं काही कारण नाही, परंतु व्यक्तिपरत्वे फरक पडतो त्याच्यामध्ये. तर चीन नावाचा देश त्या नवारोंना अगदी जळी स्थळी काष्टी पाषाणी म्हटलं ना दिसतो असं म्हणण्यात सुद्धा काही अतिशयोक्ती नाही. तर हा नवारोचा सल्ला आहे. त्यामुळे जास्त जर धक्का कोणाला बसला असेल ना तर तो त्या peternavaroला बसला. आणि peternavaro काय म्हणाले, तीन सप्टेंबरच्या सकाळमध्ये ती बातमी आहे, इकडे भेट झाली तिघांची, तीन राष्ट्राध्यक्षांची, राष्ट्रप्रमुखांची, आणि त्याच्यावरती त्यांनी एक प्रतिक्रिया दिली. पी टी आयची बातमी आहे. ती प्रतिक्रिया अशी आहे, शांघाय सहकार्य परिषदेच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदी, चीनचे अध्यक्ष xijinping आणि रशियाचे अध्यक्ष vladimirputin यांची झालेली भेट त्रासदायक आहे, असे अमेरिकेचे अध्यक्ष donaldtrump यांचे व्यापारविषयक सल्लागार peternavaro यांनी म्हटले आहे. पुढे काय म्हणतात नवारो पहा, भारत, russia आणि चीन या देशांचे एकत्र येणे त्रासदायक असून भारताने russia नव्हे तर अमेरिका, युरोप आणि युक्रेन समवेत असणे आवश्यक आहे. म्हणजे भारताने रशियाच्या बरोबर असणं योग्य नाही, अमेरिकेच्या बरोबर असलं पाहिजे, युरोप बरोबर असलं पाहिजे आणि युक्रेन बरोबर असलं पाहिजे, असं त्याचं मत आहे, असं इथे म्हणाले. मोदी, जिनपिंग आणि पुतीन यांची शांघाय सहकार्य परिषदेत एक तारखेची गोष्ट आहे ती भेट झाली आणि त्याच्या संदर्भात हे बोलतायत. आणखीन काय म्हणतायत ते, जगातील दोन सर्वात मोठे हुकुमशाह पुतीन आणि xijinping यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भेट घेणे लाजिरवाणे होते. हे मोदी काय विचार करतायत हे मला माहीत नाही. भारताचे अनेक दशकांपासून चीनशी तीव्र युद्ध सुरू आहे. भारतीय सर्वोच्च नेत्याने रशियाबरोबर नव्हे तर अमेरिका, युरोप, युक्रेन बरोबर असणे आवश्यक आहे हे ते समजून घेतील अशी आशा वाटते. भारताने रशियाकडून तेल खरेदी थांबवणं आवश्यक आहे. हे त्यांचं पहिलंच मत आहे. किंबहुना हे जे त्या टेरिफमध्ये समता यावी म्हणून नव्हे, भारताला शिक्षा म्हणून पन्नास टक्क्याचा tarrif त्यांनी त्या मालावरती आपल्या लावलेला आहे. तर पुढे चीनने पाकिस्तानच्या सैन्याला निधी दिला आहे आणि पाकिस्तानला त्याची अण्वस्त्रे विकसित करण्यात मदत केली आहे. चीनने भारतावर वारंवार आक्रमण केले आहे. अक्साई चीनवर ताबा कब्जा केला आहे. चीनची गस्त आता हिंद महासागरात आहे आणि हिंदी महासागरातील भारतीय सार्वभौमत्वाला आव्हान देत आहे. चीन व तेथील उद्योजक, तेल शुद्धीकरण कंपन्या भारतीय व्यावसायिकांशी जुळून घेत आहेत असेही ते म्हणाले. त्याच्या पुढे आणखीन जे काय असेल ते असो, महत्त्वाचा मुद्दा आहे की भारत आणि चीन यांच्यामध्ये किती वाकडं आहे, किती वैमनस्य आहे याचा पाढाच नॅरोनी त्या नवारोनी वाचला आणि म्हणून भारताने करणं योग्य नाही. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो की भारत असं काही करील असं निश्चितपणे नवारोंना किंवा ट्रम्पला वाटत नव्हतं. हे अत्यंत अनपेक्षित आहे. आता याच्या संदर्भात मी एवढंच म्हणू शकेल की जो चीन अमेरिकेच्या विरोधामध्ये होता, त्यांनी भारतावरतीच आक्रमण केलंच होतं, कम्युनिस्ट विचारसरणीचा होता, त्या चीनशी जुळवून घेणं हे अमेरिकेला एकेकाळी त्याच्या राजकारणासाठी योग्य वाटलं ना. आणि म्हणून तर किसिंजर आणि निक्सन यांनी जो मोठा घाट घातला की बोना आज चीन जो मोठा झालेला आहे त्याला जबाबदार हे अमेरिकेचं राजकारण आहे असं कुणी म्हटलं तर त्याच्यात तक्रार करायचं काहीच कारण नाही एका अर्थाने. मग अशा पार्श्वभूमीवरती हा अनाहूत सल्ला भारताला द्यायचं नवारोंना काही काम गरज नव्हती. पण पण आणि हा मुद्दा महत्त्वाचा आहे, एकूणच नवारोची संपूर्ण कारकीर्द जी आहे ना त्या व्यापाराविषयक सल्लागाराची किंवा आणखीन कशा कशाची, ती पूर्णपणे चीनच्या विरोधामध्ये आहे. आणि यांचे सूर जुळल्यानंतर, कारण यांचंही धोरण, आर्थिक धोरण इन पर्टिक्युलर ट्रम्पचं, आपण मी त्यांचं ते पत्र पाहिलं, आपण खुलं पत्र पाहिलं, त्याच्यात दिसल्याप्रमाणे प्रतिबिंबित झाल्याप्रमाणे त्यांचंही धोरण जागतिक पातळीवरती असं होतं आणि चीन तर त्यांचा प्रतिस्पर्धी आहे, त्यामुळे चीनशी कुणी जवळीक करणं हे त्यांना अजिबात नाही आवडणार. हा तो त्याच्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आता आपल्याला हे पाहिजे की एकूणच ट्रम्पचं धोरण ठरवण्यामध्ये म्हणजे आर्थिक धोरण असेल किंवा चीनच्या संबंधीचं धोरण असेल, नवारोंचा किती महत्त्वाचा वाटा आहे. म्हणजे मला असं आठवतं की सत्तरच्या दशकात, म्हणजे एकोणीसशे एकसष्ट सालची गोष्ट आहे, एक सिनेमा आला होता the guns of नॅवरॉन. तर क्लिंट ईस्टवूड वगैरे नेहमीचे त्या काळचे यशस्वी कलाकार, कदाचित ग्रेगरी पेक वगैरे असे होते त्याच्यामध्ये. तो त्या काळात खूप गाजला, भारतात सुद्धा तो खूप चालला सिनेमा. तर तशा पद्धतीने आत्ताच्या या सगळ्या याचं चित्रीकरण करायचं झालं तर त्याला काय नाव द्यावं लागेल, तर त्याला गन ऑफ नवारो असं नाव द्यावं लागेल. आणि त्याचं कारणही तुम्हाला सांगतो. त्याचं कारण खरं तर असं आहे की त्याने एक पुस्तक लिहिलं, Death by China Confronting the Dragon, a Global Call for Action, दोन हजार अकरा साली लिहिलेलं आहे. आणि त्याच्याही अगोदरचं त्याचं एक पुस्तक आहेच, पण त्याचा विचार आपण नंतर करूयात. हे पुस्तक महत्त्वाचं आहे, त्याच्यातून त्यांची चीनविषयक दृष्टी स्पष्ट होते. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे नवारोंचं की चीन जगातल्या सगळ्या राष्ट्रांना जणू काही मारायला सिद्ध झालेलं आहे, मुख्यत्वे करून मुख्य प्रतिस्पर्धी असलेला अमेरिका. म्हणजे डेथ बाय China, ड्रॅगॉन ह्याच्याचं प्रतीक आहे. कसं तोंड द्यायचं यासाठी सगळ्या जगानं एकत्र आलं पाहिजे. तर त्या पुस्तकाचं परीक्षण करताना एका समीक्षकाने असं म्हटलंय की हे जे पुस्तक आहे ते किती परिणामकारक आहे, तर a high power rifle shot that hits the Beijing bull's eye dead on. म्हणजे इथे त्याला त्यांनी रायफलची उपमा दिली, म्हणून त्याच्यावरनं मला आठवलं, म्हणजे रायफल एक प्रकारची गनच आहे ना, बंदूकच आहे ना, त्याच्यावरनं मला तो सिनेमा आठवला. जसं तिथे ते गन्स ऑफ नॅवरॉन सिनेमा आहे, तसं इथे गन ऑफ नवारा असं म्हणू शकतो आपण. तर ती नेमकी गन काय आहे, नवारोंची स्वतःची जडणघडण कशी झाली आणि त्यांना ट्रम्पने आपल्या सल्लागारांमध्ये कसं सामावून घेतलं, त्या सगळ्या धोरणाची ट्रम्पच्या ब्लू प्रिंट त्यांनी कशी तयार केली. पण ही विशेषतः आता दोन हजार पंचवीसचा सुरू झालेली आहे ट्रम्पची, त्याच्या पाठीमागचे जे शिल्पकार आहेत त्याच्यामध्ये हा मनुष्य आहे. त्यामुळे याच्या संबंधी आपल्याला तपशिलाने आणि गंभीरपणे विचार करावा लागणार आहे. त्या दोघांची कॅरेक्टरिस्टिक्स ज्याला म्हणतो आपण, ती कशी जुळली वगैरे वगैरे, आणि त्या व्यतिरिक्त आणखीन कोण त्यांचे सल्लागार आहेत, ते काय सल्ले देतात, आणि त्यामुळं एकूणच धोरण, परराष्ट्र धोरण, राजकीय धोरण, ए आयचं धोरण वगैरे वगैरे, सांस्कृतिक धोरण, अगदी म्हणजे कला वगैरे धोरण, इतिहास लेखनाचं धोरण, या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात ट्रम्पला सल्ला देणारे लोक काय सांगतायत आणि त्यातून काय निष्पन्न होतं हे आपल्याला पाहिजे. आणि सगळ्यात अगोदर कोणाचा विचार करायला लागेल मग, तो म्हणजे या नवारो साहेबांचा. धन्यवाद.